हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी दोडका घेतला आहे. तर आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी दोडक्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी बघा, इथे मी एक मोठा असा दोडका घेतला आहे. आता हा बघा, ह्याच्या पाठीमागचा आणि पुढे पुढचा जो देठ असतो ना, ते आपण काढून घ्यायचा आहे. आता बघा, आपल्याला ह्या दोडक्याचे बघा असं मधून भाग करून घ्यायचा आहे. हा दोडका थोडा मोठा आहे, त्यामुळे मधून असं कट करून घ्यायचा. त्यानंतर बघा, पिलरने आपल्याला ह्याचे जे शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने मी संपूर्ण दोडक्याचे शिरा काढून घेते. तर पाहू शकता, अगदी सहज निघल्या जातात ह्या शिरा. तर इथे बघा, संपूर्ण दोडक्याचे मी शिरा काढून घेतल्या. त्यानंतर बघा, आपल्याला हा दोडका जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा दोडका कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी दोडक्याला असं मधून कट मारला. त्यानंतर बघा, जो आतमधला हा जो गर असतो ना, तो आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, मी यामधला गर जो आहे तो थोडा थोडासा काढून घेतला आहे. त्यानंतर बघा, आपल्याला हा दोडका कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, अशा फोडींमध्ये आपल्याला हा दोडका कट करायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्हाला आणखीन थोडी मोठी फोडी हव्या असतील किंवा लहान फोडी करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी हा दोडका कट करून घेते. तर इथे पाहू शकता, अशा फोडींमध्ये मी हा दोडका कट केला आहे. आता अशाच पद्धतीने मी हा संपूर्ण दोडका कट करून घेणार आहे. तर बघा, आपला हा दोडका कट करून झालेला आहे. आता बघा, हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर बघा, इथे दोन कांदे घेतले आहेत. आपल्याला इथे एक मीडियम आकाराचा आणि एक लहान आकाराचा कांदा घेतला आहे. आता बघा, ह्या कांद्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर बघा, दोन्हीसुद्धा कांद्याची मी साल काढून घेतली. त्यानंतर बघा, आपल्याला हा कांदा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा आपल्याला अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे.
बारीक असा कट करायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा जो आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी संपूर्ण कांदा कट करून घेते, त्यानंतर बघा तुम्हाला दाखवते. बघा इथे मी दोन्हीसुद्धा कांदे कट करून घेतले आहेत. त्यानंतर बघा इथे एक लहान आकाराचा टोमॅटो घेतला आहे, तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता बघा कांदा जसा कट केला आहे ना बारीक, तसंच आपल्याला टोमॅटो देखील कट करायचा आहे. बघा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि चॅनलला अजून देखील लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा इथं आपला टोमॅटो देखील कट करून झालेला आहे. आता बघा गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. आता बघा तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर बघा इथे एक लहान चमचा मी मोहरी घेतली आहे. आता बघा मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर बघा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता आपण जो बारीक कट केलेला कांदा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला एक मिनिटभर बघा तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर बघा खूप जास्त परतायचा नाही, अगदी एक मिनिटभर आपल्याला हा कांदा जो आहे तो तेलावरती परतून घ्यायचा आहे. आता इथे बघा एक मिनिटभर कांदा मी तेलावरती परतून घेतला. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट देखील आपल्याला अर्धा मिनिटभर तेलावरती परतून घ्यायची. तर बघा अद्रक लसूणची पेस्ट आपण अर्धा मिनिटभर तेलावरती परतून घेतली. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला जो बारीक कट केलेला टोमॅटो होता तो देखील घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो देखील आप-, आपल्याला एक अर्धा मिनिटभर तेलावरती परतून घ्यायचा आहे. आता इथे बघा कांदा टोमॅटो हे सर्व आपण परतून घेतलं की यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. तर इथे बघा मी मुगाची डाळ घेतली आहे. आता ही डाळ भिजवलेली नाही आहे बरं का. मुगाची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला ही डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता डाळ देखील आपल्याला तेलावरती एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायची.
तर इथे बघा कांदा, टोमॅटो, डाळ आपण तेलावरती परतून घेतली. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी बघा इथे मी लाल तिखट घेतला आहे, कांदा मसाला घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि हळद घेतली आहे. आता मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा मसाले घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये बघा आपल्याला जो दोडका आपण कट करून घेतला होता तो दोडका यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अगदी झटपट ही रेसिपी होते, फार वेळ लागत नाही. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही पटकन बनवून देऊ शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी पटकन बनवू शकता. आता बघा यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा दोडका शिजतपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. झाकणावरती आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही आणि आपल्याला ही भाजी जी आहे ती वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता एक दहा मिनटं झाली आहेत. अधूनमधून मी झाकण काढून भाजी हलवत होते आणि झाकणावरचं पाणीसुद्धा बघा स संपूर्णपणे आटून गेलं आहे. आता एकदा आपण भाजी ही मिक्स करून घेऊया. पाहू शकता आपल्या भाजीला छान असा कलर आलेला आहे आणि दोडका देखील छान असा शिजला आहे. आता आपण मुगाची डाळ शिजली आहे का पाहूया. तर बघा मुगाची डाळसुद्धा शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता मुलांच्या टिफिनसाठी ही दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.